संगमनेर तालुक्यातील डिग्रस गावातील एक वयोवृद्ध आदिवासी महिलेच्या झोपडीला अचानक आग लागल्याने संपूर्ण संसार जळून खाक झाला होता. आदिवासी वृद्ध महिला लताबाई गीताराम बर्डे या गावात लाकूड, ताडपत्री, पाचट व कुडाच्या भिंती घालून झोपडीत एकट्याच राहतात. मुलं बाहेरगावी कामानिमित्त राहतात. मंगळवारी सात जानेवारी रोजी रात्री अचानक आग लागली. या आगीत संसारोपयोगी वस्तू, धान्य, गहू, बाजरी, तांदूळ जळून खाक झाले. घरात बांधलेल्या दोन मोठ्या शेळ्या, दोन लहान बकरी आगीत मृत्यू झाली. महत्वाची कागदपत्रे जळून मोठे नुकसान झाले. या घटनेची दखल संगमनेर विधानसभा मतदारसंघाचे आमदार अमोल खताळ पाटील यांनी तात्काळ दखल घेऊन या महिलेला चादर, ब्लँकेट, साड्या आदी कपड्यांसह संसारोपयोगी वस्तू देऊन हातभार लावला आहे. आज रोजी राज्याचे जलसंपदा मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या वतीने अहिल्यानगर जिल्हा परिषदच्या अध्यक्षा नामदार शालिनीताई राधाकृष्ण विखे पाटील यांनी डिग्रस गावातील पीडित महिला लताबाई बर्डे यांची भेट घेऊन जळालेल्या झोपडीची पाहणी केली आहे. जिल्हा परिषद अध्यक्षा शालिनीताई विखे पाटील यांनी संबंधित महसूल विभाग, आपत्ती व्यवस्थापन विभाग, पशुसंवर्धन विभागाच्या प्रमुख अधिकाऱ्यांशी फोनवर संपर्क साधून पीडित महिलेला तात्काळ मदत करण्याचे आदेश दिले आहेत. ग्रामस्थांनी यावेळी जिल्हा परिषद अध्यक्षा शालिनीताई विखे पाटील यांच्याशी ग्रामस्थांनी संवाद साधला. निळवंडे पाटाचे पाणी डिग्रस गावातील शेतीसाठी उपयोग होत नाही, त्यासाठी उपसा सिंचन योजना सुरू झाली पाहिजे. जलजीवन योजनेचे काम जवळपास ऐंशी टक्के पूर्ण झाले आहे. पाईपलाईनद्वारे तलावात पाणी सोडले तर किमान पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सुटेल, असे मत ग्रामस्थांनी मांडले. यावर जिल्हा परिषद अध्यक्षा शालिनीताई विखे पाटील यांनी संबंधित ठेकेदार व अधिकाऱ्यांशी संवाद साधून दोन दिवसात पाणी सोडण्याचे निर्देश दिले आहेत. यामुळे ग्रामस्थांनी समाधान व्यक्त केले आहे. यावेळी मालुंजे गावचे सरपंच संदीप भाऊ घोगे, ग्रामपंचायत सदस्य शरद भालेराव, मच्छिंद्र तांबडे, शिवाजी पुणेकर, सामाजिक कार्यकर्ते संपतराव खेमनर, सुनील वाघ, ज्ञानदेव मदने, हरकू मदने, बाळासाहेब होडगर, प्रशांत बिडगर, हरिबाबा कोरडकर, महादू नान्नर, साहेबराव नान्नर यांसह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. महासत्ता न्यूजसाठी नवनाथ वावरे, संगमनेर.